पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांची मिरज ढवळी पूरग्रस्त भागात भेट. आपत्कालीन परिस्थितीत शिवसैनिक मदतीला धावणार. मिरज तालुका ढवळी वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज ढवळी येथे पूरग्रस्त भागाला मिरजेचे शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांनी भेट दिली. ढवळीतील पूरपट्ट्यातील शेतकरी, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी इंगोले, ढवळी सरपंच आकाश गोराजे व मिरजेच्या तहसीलदार अपर्णा जाधव यावेळी उपस्थित होते. संभाव्य पुराचा धोका व खबरदारी म्हणून उपाययोजना यावर सविस्तर चर्चा केली. तसेच पूरग्रस्त भागातील नागरिकांना शिवसेना उद्धव ठाकरे मदत करणार व त्यांच्या पाठीशी ठामपणे राहणार याची सिद्धार्थ जाधव यांनी हमी दिली. यावेळी ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, शिवसेना उपतालुका प्रमुख बबन कोळी, ढवळी शहर प्रमुख रोहित मगदुम, उपविभाग प्रमुख विठ्ठल हुलवान, तंटामुक्तीचे अध्यक्ष नरसू गौराजे, आकाश कोळी, सिकंदर मुजावर व ढवळी येथील ग्रामस्थ या दौऱ्यात उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आज जवळपास गावाच्या वेशीला पाणी टेकलेलंच आहे आणि येथील बरीच बांधवांनी आपली जनावरं, आपला संसार गाडा आज उचलून जवळपास पाहुण्यांच्याकडे म्हणा किंवा इथं म्हैसाळ, विजयनगर या ठिकाणी हलवलेला आहे. आणि आज रात्री कोयनेचं पाणी सोडलेलं आहे, तर ते कोयनेचं पाणी इथे येण्यासाठी जवळपास दहा ते अकरा तास लागतात. काय तर ते दहा ते अकरा तास तिथं लागल्यानंतर इथली पाण्याची पातळी जवळपास आपल्या कृष्णेची चाळीस फुटापर्यंत जाईल. आणि ती चाळीस फूट जर पाण्याची पातळी जर गेली तर आज ढवळी गावामध्ये एक तीस ते पस्तीस टक्के हा भाग पाण्याखाली जाणार आहे, जलमय होणार आहे. त्यामुळे तिथली जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांची राहण्याची व्यवस्था.